या ठिकाणी आपण दोन प्रश्न बघणार आहोत. पहिला प्रश्न आहे, संख्या दिल्या, अंक दिलेत आपल्याला 0 3 1 5 8 हे अंक दिलेले आहेत. या अंकापासून तयार होणारी सर्वात लहान, है ना, सर्वात लहान म्हणजे लहानात लहान असंही त्याला म्हणू शकतो आपण, समसंख्या कोणती? ठीक आहे. आता मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं की सर्वात लहान, लहानात लहान आले तर दिलेले अंक चढत्या क्रमाने लावायचे. ठीक आहे, चढत्या क्रमाने लावायचे आणि मोठ्यात मोठी दिली असेल तर उतरत्या क्रमाने लावायचे. ठीक आहे, हे दोन वाक्य किंवा हे दोन स्टेटमेंट लक्षात ठेवा. ठीक आहे, आता बघा इथे चढता क्रम जर आपण लावला, ठीक आहे, चढता क्रम लावला ह्याच्यामध्ये तर सर्वात लहान आहे 0, त्याच्यापेक्षा मोठी आहे 1, त्याच्यापेक्षा मोठी आहे 3, त्याच्यापेक्षा मोठी संख्या 5 आणि त्याच्यापेक्षा मोठा अंक आहे इथे 8. ठीक आहे, परंतु समोर 0 आल्यामुळे है ना ही सर्वात लहान संख्या इथे अशी 0 होऊन आपल्याला ऑप्शन मध्ये दिलेली नाही. ठीक आहे, मग काय करणार आपण, हा एक समोर आणायचा, 0 मागे न्यायचा, म्हणजे 1 0 3 5 8 ही संख्या जिथे दिसेल हे तुमचं उत्तर आहे. समसंख्या हा 8 असल्यामुळे ही सम, जर शेवटला 5 आला असता तर ती विषम संख्या झाली असती, पण 8 आल्यामुळे ही संख्या ज्या पर्यायामध्ये तुम्हाला दिसती ते उत्तर आहे. म्हणजे बघा 10,358, तर पर्याय नंबर 1 हे आपलं उत्तर आहे. परंतु ऑप्शन नेहमी असेच येतील हे सांगता येत नाही. ठीक आहे, तर मग आपल्याला काय करायचंय, सम विचारली असेल तर याच्यातले सम अंक कोणते, एक तर 0 आणि दुसरा आहे 8. म्हणजे कुठल्याही संख्येच्या एकक स्थानी, तुम्हाला समसंख्येची व्याख्या माहीत असेल, कुठल्याही समसंख्येच्या एकक स्थानी 0 2 4 6 8 यापैकी कुठलाही अंक असेल तर ती सम असते. पण दिलेल्या अंकांमध्ये दोनच जे आहेत तर ते आपली संख्या सम ठरवण्यासाठी पात्र आहेत. पहिला आहे 0, दुसरा आहे 8. 3 1 5 हे जर आले तर संख्या विषम होऊन जाईल, म्हणजे एकक स्थानी 0 किंवा 8. बघा तर इथं आपल्याला इथे 8 होता, इथे 0 होता, इथे 8 होता, इथे 3 आल्यामुळे हा डी ऑप्शन आपला इथे कॅन्सल होतो, बरोबर. आता आपल्याकडे 3 पर्याय उरतात, ए.